विधानसभा जागा वाटपासंदर्भात काँग्रेसच्या दोन महत्त्वाच्या बैठका होत आहेत. मुंबई आणि राज्यातील विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होईल. प्रदेश काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीमध्ये ही मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. महाविकास आघाडीतील जागा वाटपासंदर्भात यामध्ये चर्चा होईल. मुंबईच्या जागा वाटपासंदर्भात काँग्रेसची तीन सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे. वर्षा गायकवाड, भाई जगताप, अस्लम शेख मुंबईच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करणार आहेत. तर राज्यातील जागा वाटपासंदर्भात नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, नितीन राऊत, नसीम खान आणि सतेज पाटील चर्चा करणार अशी माहिती मिळते. महत्त्वाच्या दोन बैठका या पार पडणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, महत्त्वाच्या आज दोन बैठका काँग्रेसच्या पार पडणार आहेत. नेमकं काय घडण्याची शक्यता आहे, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता काँग्रेस काँग्रेसने कंबर कसलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पार्श्वभूमीवर आज काँग्रेसच्या दोन बैठका ज्या आहेत त्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये एअरपोर्ट जवळ म्हणजे विमानतळाजवळ जे ते होणार आहेत. आणि या बैठकीला महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांची उपस्थिती असणार आहे. पण याचसोबत काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते मंडळी यांची सुद्धा उपस्थिती असणार आहे.
हम्म हम्म
असतील, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील, गटनेते बाळासाहेब थोरात असतील, त्याचबरोबर सतेज पाटील, मुंबईचे नेते मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड असतील, भाई जगताप असतील, नसीम खान असेल यांचीही उपस्थिती असणार आहे. सगळ्यात आधी जी बैठक पार पडणार आहे ती मुंबईच्या अनुषंगाने होणार आहे. दहा ते साडे अकरा अशी दीड तास ही बैठक पार पडत, त्याच्यानंतर बारा ते दोन अशी एक महाराष्ट्र राज्याच्या अनुषंगाने बैठक पार पडत आणि या दोन्ही बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला, जागा वाटपाची रणनीती तसेच महाविकास आघाडीमध्ये असलेल्या इतर घटक पक्षांची डिलिंगची रणनीती सुद्धा आखली जाण्याची माहिती जी समोर येताना पाहायला मिळते.
हम्म हम्म हम्म
आपण जर पाहिलं तर काँग्रेसने मागच्या वेळेस ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस उमेदवारी जाहीर करायला उशीर झाला होता, पण यंदा आता चार महिन्या आधीच काँग्रेस जे आहे ते कंबर करताना पाहायला मिळते.
हो
त्यामुळे नेमकं आता कोणाच्या नावावर वर्णी लागणार मुंबईत सुद्धा किंवा मग महाराष्ट्रात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबईसाठी काँग्रेसने सोळा जागांची तयारी केल्याची माहिती सुद्धा आपण पुढारीच्या मार्फत प्रेक्षकांना दिली होती. आणि त्याच्यानंतर वर्णी कोणाची लागणार त्याच पार्श्वभूमीवर सगळ्यात महत्वाचं पाहणं महत्वाचं असणार आहे की महाविकास आघाडी काँग्रेसच्या सोळा जागा सोडणार नाही.
हो हो नक्कीच अजय, आजच्या बैठकीत नेमकं काय घडतंय, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. पुढची.